LokshaktiTV one या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण कुमार सप्तर्षी सर, जे सत्याग्रही आंदोलनाचे अ, जाणकार आहेत, ते सत्याग्रहातील एक महत्त्वाचं हत्यार म्हणजे उपोषण, त्याबद्दल माहिती देणार आहे. सर, उपोषणाचे तत्व काय?
उपोषण किंवा उपवास याचे वे वेगवेगळे प्रकार आहेत, पण तो सत्याग्रहाचा अंशतः भाग आहे, तो पूर्ण भाग सत्याग्रह नव्हे.
हम्म.
उपोषणामध्ये असं आहे, एक लक्षात घेतलं पाहिजे की क्रियाटिनिन आणि ॲसिटोन हे द्रव्य जर आली रक्तात आणि लघवीत तर सरकारला एक अधिकार मिळतो की तुम्ही स्वतःचा शरीराचा नाश करता. तर कायदा असं म्हणतो की तुम्हाला दुसऱ्याच्या शरीराचा जसा नाश करायचा अधिकार नाही, तुम्हाला तीनशे दोन मर्डर खाली अटक होईल, तसं स्वतःच्याही शरीराचा नाश करायचं कारण नाही. हा नाश सुरू होतो तिसऱ्या दिवशी, तोपर्यंत शरीर ॲडजस्ट होतं की बुवा खायला मिळत नाही, पण मग तीन दिवसानंतर वीस ग्रॅम प्रोटीन हे मिनिमम लागतातच, तर त्याचे मसल ब्रेकडाऊन होतात आणि तो स्वतःचे मसल खातो शरीर, आणि त्याच्यातून चालतं, त्याचा किडनीवर परिणाम होतो. कधी कधी किडनी पूर्ण नष्ट होतात, कारण ॲसिटोन आणि क्रिएटिनिन हे द्रव्य विषारी आहेत, तर ती शरीरात तयार होतात. तर ती आली असं सिव्हिल सर्जनचा रिपोर्ट गेला त्या त्या जिल्ह्याच्या, म्हणजे तो डॉक्टर त्याच्यावर सिव्हिल सर्जन बघतो, तर सरकारला त्या माणसाला अटक करण्याची नैतिक परवानगी मिळते. आणि मग ते त्याच्या अंगावर बसून एक राईल्स ट्यूब म्हणून असते, ती नाकातून घातली की आपोआप जाते याच्यामध्ये जठरामध्ये, आणि वर त्याला फनेल असतं, त्याच्यातून दूध होता काही होता सगळं आत जातच. त्यांनी किती हातपाय झाडले काही झाले, हा, तर असं जबरदस्तीनं फिडिंग करायचा अधिकार मिळतो हा सरकारला, आणि अटकही होते.
<laughs> सरकारला. हा.
आणि अण्णा हजारे माझे वर्गमित्र पाचवी सहावीला शाळेतले, त्यांना मी हेच सांगायचो की तुम्ही आमरण उपोषण करू नका, तुम्ही मरू शकत नाही, आमरण उपोषण असू शकत नाही.
हम्म. हम्म. हा. हम्म.
आमरण उपोषणात कोणी मरणं म्हणजे सरकारची इज्जतच गेली, म्हणून सरकार तुम्हाला अटक करणारच.
बरोबर. हम्म.
मग तुम्हाला का करत नाही?
हम्म.
तो उपोषणामध्ये तुम्ही असे काही पदार्थ घेता, ग्लुकोज, फ्रूट ज्यूस, किती येत नाही, मग तेच अन्न म्हणून वापरलं जातं.
हम्म. हम्म. बरोबर.
तर तुम्ही जर अगदी सत्याग्रह शास्त्राप्रमाणे घेतलं तर काय असतं, हे पाणी नाही घ्यायचं जरांगे चाललंय ना, तेही चूक आहे.
हा. हम्म.
उपोषणामध्ये पाणी, लिंबू आणि मीठ हे घ्यायला परवानगीच आहे, कारण मीठ पाणी म्हणजे सलाईन, म्हणजे ते सलाईन घेणं आहे.
हम्म. हम्म. हा. चालेल. हा.
सलाईन म्हणजे काही नसतं, मिठाचं पाणी असतं.
हम्म.
तर शरीरामध्ये पाच लिटर पाणी शिल्लक राहिलं पाहिजे, नाहीतर शरीराचं नुकसान सुरू होतं कायमस्वरूपी.
हो. हो. हो.
म्हणून कोणी उपोषण करताना मीठ, लिंबू पाणी हे घ्यायला पाहिजे.
का?
तर मग मी अण्णांना काय म्हणायचो की तुम्ही आमरण उपोषण नका करू, तुम्ही असं म्हणा कपॅसिटी फास्ट, म्हणजे ज्या दिवशी क्रिएटिनिन आणि ॲसिटोन हे द्रव्य येतील त्या दिवशी थांबायचं, एवढी माझी कपॅसिटी.
हो. हम्म. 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 बरोबर. हम्म.
तर तीन दिवस तर काही होत नाही, मग तुमची शक्ती कशी असेल त्याप्रमाणे पाच सात दिवस ते स्नायू तुमचे जे नष्ट होऊन ते शरीरामध्ये ते वापरले जातात खाद्य म्हणून, शरीर वापरतं, ते प्रोसेस पुढे जाते.
हम्म. हम्म. हो. बरोबर.
तर आता तुमचं वय पाहता आम्ही म्हणायचो चौथ्या दिवशी येणारच, तर तुम्ही माझ्या क्षमतेप्रमाणे मी उपोषण करतो असं म्हणाल.
हम्म.
आणि आता जरांगेंना मी जर भेटलो असतो, ते जर मला ओळखत असते, मी त्यांना ओळखत, तर मी त्यांना हेच सांगितलं असतं की तुम्ही कपॅसिटी फास्ट करा, की ज्या दिवशी माझ्या याच्यात विषारी द्रव्य येतील त्यावेळेला मला सरकारने आत्महत्येच्या कायद्याखाली अटक करावी. सरकारची अडचण काय होते की त्यांना अटक केली नाही तर तुम्ही मारलं त्याला, आणि केली तर बघा सरकार उपोषणाला माणसं लोकांना कळत नाही बारीक.
हम्म.
आणि सरकारने कुठल्याही परिस्थितीमध्ये जबरदस्ती फिडिंग करायचं असतं आणि त्यांच्या शरीराला होणारा जो नुकसान आहे ते थांबवायचं असतं.
हम्म. आता गांधीजींनी जे उपोषण केलं ते उपोषण आणि आजचं उपोषण याच्यामध्ये काय फरक आहे का?
हां, नाही नाही, गा गांधीजीने उपोषणाच्या बाबत एक चॅप्टर लिहिला आहे, सत्याग्रह विचार नावाच्या पुस्तकात.
किंवा अण्णा हजारेचं उपोषण? हो.
ते विचार आमच्या गांधी, ते पुस्तक आमच्या गांधी भवनमध्ये एक खंड म्हणून आहे, वीस खंड आहेत आमच्या गांधींच्या बद्दल, त्यातला सत्याग्रह विचार नावाच्या पुस्तकात आहे.
हम्म. हम्म.
त्यात त्यांनी म्हणलंय की माझी काही उपोषणं चुकली.
हम्म.
का चुकली?
हम्म.
तर सत्याग्रहामध्ये दुसऱ्याला ब्लॅकमेलिंग किंवा दबाव याचा अंश असता कामा नये, तरच सत्याग्रहाला यश मिळतं.
बरोबर.
मी जरांगे माझ्या ओळखीचे नाहीत, पण त्यांना आमच्या युक्रांच्या का कार्यवाह जामवंतराव मनोहर यांच्या मार्फत मी औरंगाबादला एक पत्र दिलं आणि दोन पुस्तकं भेट दिली, येरवडा विद्यापीठातील दिवस आणि व्यक्तिरंग, आणि एक चार ओळीचं पत्र दिलंय की सविस्तर चर्चा आणि ते अनेक बोल गोष्टी बोलता येतील, पण तुम्ही दोन गोष्टी पाळाव्यात लगेच.
हम्म. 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 हा. हम्म.
निर्वैरता, कोणाही विषय वैर मनात असलं तर सत्याग्रहाला यश मिळत नाही.
हम्म. बर.
सत्याग्रह हे सायन्स आहे, शास्त्र आहे, आणि निर्वैरता करायची.
हम्म.
आणि सत्याग्रह हा प्रेमाचा विषय आहे.
हम्म.
ज्या व्यक्तीवर प्रेम आहे तोच तुम्हाला रिस्पॉन्स देईल, म्हणून तुम्ही कोणी वैरी ठेवता कामा नये, नंबर एक.
बर.
आणि हिंसेचं कधी समर्थन करता कामा नये, म्हणजे उपोषणानं सम हिंसा झाली तरी ते चुकलं.
बर. हम्म.
तर आता गांधींनी असं म्हटलेलं आहे की माझी काही उपोषणं चुकली, कारण त्या त्याच्यामुळे त्यांना दबाव आला की गांधीजी मेले तर दंगली होतील वगैरे.
हम्म. हम्म.
राजकोटचं एक उपोषण होतं, तर ते संस्थानिक होता तो, तर त्याच्याबद्दल तर ते म्हणाले ते चुका झाल्या.
हम्म.
आणि गांधी एक महान माणूस होता, महान माणसं चुका कबूल करतात, म्हणजे चुका कबूल न करणं हे महानपणाचं लक्षण नाही, हे लहानपणाचं लक्षण आहे.
बरं. हम्म.
आणि मग गांधींनी सांगितलं की उपवास केव्हा करायचा. उपवास जर समाजामध्ये दोन समाजगट हिंसा करत असतील, पण दोन्ही तुम्हाला मानत असतील
हम्म. हा.
की हा माणूस चांगला, तर तुम्ही त्यांची दंगल थांबवण्याकरता उपवास केला तर चालेल, बाकी गोष्टीला उपवास नाही करायचा.
हम्म. हम्म.
तुम्ही जेलमध्ये जा.
हम्म.
तर जरांगेने माझा असं की मराठा आरक्षणाकरता उपवास करून तुम्ही तोही आमरण दरवेळेला,
हम्म.
तर ते सत्याग्रहाचंही शास्त्र पाळलं जात नाही आणि मग यश मिळत नाही.
हम्म.
त्याऐवजी तुम्ही जेल भरो केला. आज जरांगेची एवढी शक्ती आहे, मराठा समाज त्यांना एवढा मानतो की दहा एक लाख लोक तुरुंगात जातील, दहा लाख तुरुंगात गेले तर सरकार पडल्यासारखंच आहे.
हम्म. हम्म.
तर जेल भरो करायला पाहिजे, कारण जेलमध्ये परत अन्न देणं वगैरे सरकारची जबाबदारी होते, तुम्हाला फक्त बाहेर फिरता येत नाही.
सर, उपोषणामुळं दुसऱ्याच्या मनात का करुणा निर्माण झाली पाहिजे, हे एक उपोषणाचं तत्व आहे. तसं काय होता होताना दिसत नाही.
म्हणून गांधींनी सांगितलं की उपवास हा मित्र संवेदनाशील असेल तर माझ्या आत्मक्लेशामुळे त्याच्यात फरक पडेल, कारण त्याची माझी भूमिका वेगळी कशी.
हा. हम्म. हम्म.
वास्तव तर एकच असतं, सत्य एकच असतं, पण सत्याला सात बाजू असतात.
हो.
तर तो माझ्या अगदी विरुद्ध टोकाला आहे, तो म्हणतो मला वेगळं दिसतंय.
हम्म. हम्म.
समजा एक खांब आहे आणि त्याच्या सात बाजूला सात धातूचे वेगळे पद, तो म्हणून मला सोन्याचा खांब दिसतोय, तू मूर्खासारखं हा चांदीचं का म्हणतोस?
हम्म.
तर त्याला म्हणावं तू माझ्या जागी येऊन बघ आणि मी तुझ्या जागी येतो. म्हणून सत्याचं दर्शन प्रदक्षिणा घातल्याशिवाय होत नाही. कोणालाही सत्याचं जे अंग दिसतं, जे दिसतं ते एक सतम सप्तमांश सत्य असतं. आणि म्हणून त्याला विश्वास देणं की मला दिसते तेही तू पहा, तुला दिसतं तेही पाहतो, आणि मग आपण चर्चा करू आणि खऱ्या सत्यापर्यंत पोहोचू. तर त्याच्यामध्ये त्याने काय हवं तुमच्या जागेवर, तर त्याला पूर्ण विश्वास वाटला पाहिजे, मैत्री वाटली पाहिजे. म्हणून करुणा, मैत्री, क्षमा या गोष्टी सत्याग्रहात आहेत. आणि म्हणून तो मित्र पाहिजे, किंचित वैर नाही पाहिजे, तरच तो येईल ना आपल्या जागी आणि आपण त्याच्या जागी जाऊ.
असं पण म्हणतात की राज्यघटना आहे, संविधान आहे, लोकशाही मार्गाने मागण्या मान्य केल्या पाहिजे, उपोषणाला संविधान मान्यता देत नाही. हे काय खरं आहे का किंवा हे मान्य वाटतं?
नाही नाही, घटना मान्यता देत नाही असं नाही म्हणा, पण उपोषणामध्ये आत्महत्येचा प्रयत्न आहे ना एका अर्थाने कायद्यानं, म्हणून तो वैध होत नाही.
हो. हम्म. हम्म.
पण जोपर्यंत त्यात धोका नाही जीवाला तोपर्यंत कायद्याचा काही भाग येत नाही.
हम्म.
तर कायद्याचा भाग येतो ॲसिटोन आणि क्रिएटिनिन हे द्रव्य आल्यानंतर आणि किडनी डॅमेज व्हायला लागली.
हम्म.
व्ही पी सिंगांनी असं उपोषण केलं होतं मुंबईत, तर त्यांची किडनी कायमची डॅमेज झाली ना.
हम्म. अरे बापरे.
म्हणजे तुम्ही अपंग नाही व्हायचं,
हम्म.
तर त्याला बंदी आहे. स्वतःचं शरीर नष्ट करणं किंवा अपंग करणं हा सुद्धा गुन्हा आहे.
बरोबर.
तो होत नाही तोपर्यंत नाही गुन्हा, पण तो एका विशिष्ट, म्हणून ते डॉक्टरांनी रोज जाऊन त्यांचं रक्त लघवी तपासणं हे कंपल्सरी आहे.
हम्म. हम्म.
जीवाच्या धोक्यापर्यंत तुम्हाला जाता येत नाही.
शेवटी सर, तरुणांनी उपोषण केलं पाहिजे का हक्का अधिकारासाठी का विपोषण केलं पाहिजे?
लोकांनी सत्याग्रह केला पाहिजे, जेलमध्ये जायची तयारी पाहिजे.
हं. हो.
कारण जेलमध्ये जाणारा जो मनुष्य तो सरकारला खऱ्या अर्थानं अडचणीचा असतो, त्याचं ऐकावंच लागतं. मी आयुष्यामध्ये बासष्ट वेळा मला अटक झाली आणि वेगवेगळ्या आंदोलनामध्ये अनेक वेळा सत्याग्रहात गेलो.
हं. हं.
जेलमध्ये आता आणीबाणीत एकोणीस महिने, पण बाकी वेळेलाही मिसाबंदी लागली, सहा महिने आठ महिने होतात ना. तर त्याला सगळ्याला यश मिळालेलं आहे. आणि मी सरकारला वैरी मानत नाही.
तुम्ही पण अमरणउपोषण केलं का?
नाही, मी कधीच नाही. मी एकदा केलं होतं नगरला, आमच्या कार्यकर्त्यांमुळे राशीनला लाठीचार्ज केला होता.
हं. हं.
ते स्टँड मागत होते आणि बैठं धरणं होतं.
हा. हं.
तर तिथला पाटील आमच्या विरुद्धच होता. त्यांनी तिथून नगरला कळून इथं फार भयंकर चाललंय, आणि ते एस आर पीला असं सांगितलं तिथं फार भयंकर चाललंय, ते लोक देशद्रोही असं काहीतरी. त्यांनी दनादना त्यांना मारलं आणि नंतर गाव झोडून काढलं आणि सत्तर मुलांना विसापूर जेलमध्ये टाकलं.
बरं.
तर म्हणलं हा अत्याचार आहे. शरद पवार गृहमंत्री होते, मी उपोषणाला बसलो.
ते अमरण उपोषण.
पण नाही, मी कपॅसिटी हो, माझी जेवढी कपॅसिटी तेवढं कर.
हा. तीन दिवस, चार दिवस किंवा
हा, आणि मग शेवटी डी एस पी आला. जो डी एस पी आधी रुवात बोलला होता, आम्ही अटक केले, आम्ही आता सोडू शकत नाही, तो कोर्ट मामला झाला.
हं, हं.
म्हणलं सरकार काहीही करू शकतं.
हं, हं.
आणि गृहमंत्र्याचं उत्तर असंच होतं, आता कोर्ट आहे, कोर्ट ठरवेल.
बरं.
म्हणलं बघू द्या ना. आणि मी केल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी त्यांना कळलं की आता हे वीक व्हायला लागले.
हं. हं.
तर त्याच्या आधीच सामरा म्हणून डी एस पी होता शीख, तो कलेक्टर आले आणि त्यांनी त्या विसापूरच्या जेलमधून मुलांना सोडलं आणि उपोषण संपलं.
हं.
उपोषण म्हणजे मी आत्मक्लेश करतोय तर माझं सत्य खरं आहे.
हं.
दोन माणसं दोन भिन्न गोष्टी बोलतायत, तर खरी कोणाची असेल तर जो बोलतोय त्याच्या भूलतापा केव्हा असतील तर तो काहीच कष्ट करत नाही. आणि जो आपण बोलतोय त्याकरता स्वतः कष्ट करतोय, आत्मक्लेश करतोय, जेलमध्ये जातोय, त्याचं खरं असण्याची शक्यता ही जनतेला वाटतं.
हं.
आणि जनमत बदलतं म्हणून सरकार ऐकतं. सरकार हे जनमताच्यावर जोरावर राज्य करत असतं. तर जनमताला जो हात लावतो ते
म्हणजे उपोषण हे राजकीय हत्यार अं, कालाक्रमाने ते त्याची एक हे दिसून येते.
नाही, राजकीय तर होऊ शकत नाही.
हा.
कारण मग अण्णा हजारेंचं काय झालं?
हं.
तुम्ही सारखे सारखे उपोषण करायला लागला आणि दरवेळेला अमरण आणि तुम्ही जिवंत, थट्टेचा विषय होता.
हं. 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 नाही, आत्मकलेश उपोषण म्हणजे आत्म
आणि त्यांनी बीजेपीला रान मोकळं करून दिलं, दिलेलं उपोषण करून.
हं.
आणि मोदींच्या अन्यायाबद्दल काहीच अण्णांनी केलं नाही, म्हणून अण्णा उलट एक्सपोज झाले समाजात की हा बीजेपीचाच माणूस आहे.
हं. सरांनी खूप मोलाचा असा वेळ दिला आणि उपोषणाचे तत्व, नियम, उपोषण काय असतं ते सांगितले सर.